नमस्कार मंडळी, मी शरद पवार अपडेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जालना जिल्ह्यातील आज आपण घनसावंगी विधानसभा क्षेत्रात आलो. हा मतदारसंघ क्रीम मतदारसंघ म्हणून समजला जातो. गोदापट्ट्याच्या लागून असलेला हा मतदारसंघ आहे आणि विशेष करून या मतदारसंघात राजेश टोपे हे गेली 2 टर्म पासून मंत्री म्हणून या मतदारसंघात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात विकास झालाच असेल अशी महाराष्ट्रभर म्हणजे चर्चा असते की बाबा राजेश टोपे यांचा मतदारसंघ असल्यामुळं इथे विकास झालेला असेल. तर येथील लोकांच्या काय अपेक्षा आहेत, संभाव्य आमदार कोण असतील? मागच्या विधानसभेला या मतदारसंघात काटेची टक्कर झालेली, काही मतांवर राजेश टोपे हे या मतदारसंघात आमदार झाले. आता या मतदारसंघाचं काय चित्र असेल, कोण असेल संभावी आमदार आणि काय असतील लोकांच्या मनात काय प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर. काय वाटतंय, काय असेल तुमच्या मतदारसंघाचं चित्र?
या मतदारसंघाचं असं चित्र आहे की आतापर्यंत भैयासाहेबाकडे लोक बघण्याचा दृष्टिकोन चांगल्या पद्धतीने आहे, पण त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते गाव पातळीवर चांगलं काम करत नाही. खोडसळपणा नेहमी त्यांच्या अंगी बाळगत असतात. त्यामुळं प्रत्येक जनता त्यांच्यावरती जनतेचा रोष आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्व समाज, मुस्लिम समाज, सर्व बांधव हिकमतदादा उढाण यांच्या पाठीशी या मतदारसंघात सातत्याने आहे आणि इथून पुढेही असणार. आणि 100% असं या मतदारसंघातलं गणित आहे. इथं आता जे भावी, आता जे हे लागन विधानसभा येणारी विधानसभा असेल तर भावी उमेदवार आमचे हिकमतदादा उढाण आहेतच, परंतु हे
असं राजेश टोपे हे मागील 2 टर्म पासून मंत्री आहेत
आहेत ना.
त्याच्या पहिले पण होते महाविकास आघाडीचं सरकार.
25 वर्ष आमदार आहेत आता. जे मला वाटतं सहावी वर्ष आहे ना.
काय वाटतं की त्या त्या पद्धतीने विकास झाला आहे का या मतदारसंघात?
काही विकास नाही झाला, तेवढा पाहिजे तेवढा विकास झाला नाही. गावात हे दुर्दशा बघा आमच्या, तुम्ही पाहिजे तर गावामध्ये चला. आता ही मुलाबाळांना चालता येत नाही, प्रचंड त्रस्त आहेत लोक. नुसते बोलाच्या रोडच्या रोड रोड सांगायचं आम्ही कामं केली, तसं सांगून होत नाही साहेब कामं, कारण प्रचंड गावातलं बघायला पाहिजे.
ते कोविड काळात खूप काम केले अशी पण चर्चा आहे.
कोविड काळात केलं ना, त्याचं आम्ही समर्थन करतो आणि त्याचं जाहीर आभार हे व्यक्त करतो, परंतु आता तसे कामं नाही त्यांची. आणि ते भैयासाहेब वैयक्तिक चांगले आहे, पण त्याचे कार्यकर्ते बरोबर नाही, त्यामुळं कामाचं खूप अडथळा निर्माण होतो.
काय म्हणते, काय ऊसाचं क्षेत्र आहे तर काय ऊसाच्या काय अडचणी आहेत का?
यावेळेस ऊसाच्या समस्या काही नाही. आता कारखाने वाढलेत, परत घाटगे पाटलांनी पण 2 कारखाने युनिट चालू केलेले आहेत. बाहेरही कारखान्यात ऊस पाठवतात, कारखान्याचे सगळं समस्या सुटलेले आहे. आता परत हिकमतदादा उढाणाचा याचा दुसरा युनिट 2 सुरू होतोय, त्याचं उद्घाटन झालेलंच आहे. त्यामुळं ऊसाची काही समस्या नाही. ऊसाचा मूलभूत प्रश्न जो होता, शेतकऱ्याला धास्ती होती, ते पूर्ण सुटलेला आहे, तसं काहीच नाही.
आता म्हणजे ऊसाच्या जीवावर राजकारण होऊ शकत नाही.
ऊसाच्या जेव्हा राजकारण होणार नाही, इथून पुढे जे बी राजकारण होईल माणसावरती आणि विकासावरती राजकारण होणार.
विकास काय महाराष्ट्रात कोणा सत्ता आहे?
महाराष्ट्रात सत्ता 100% महाविकास आघाडीची येणार आहे.
कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री आता सांगता येणार नाही, परंतु असं मुख्यमंत्री चेहरा उद्धव साहेबच म्हणतात, परंतु आता महाविकास आघाडीना समोर हा ज्याचं सीट जास्त येतील त्याला मुख्यमंत्री त्यांचा होईल.
ज्याच्या सीट जास्त